नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कन्या सिनेमाचं पोस्टर लॉन्च झालेलं आहे आणि म्हटल्याप्रमाणे जसं पतंग उडवण्यासाठी कन्नी महत्त्वाची असते, त्याच्याशिवाय पतंग चांगली उडू शकत नाही, ह्यांचा बॉन्डही तसाच आहे आणि तो बॉन्ड तसाच राहावा. पण मला विचारायचं सगळ्यात आधी, एक तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये. आणि Poster बघितलं मी म्हटलं जसं कन्नी खूप इम्पॉर्टंट असते पतंग उडण्यासाठी, तुमचा बॉन्ड, तुमची मैत्री या सिनेमाच्या निमित्ताने आणखीन खुलली असेल.
Thank you, thank you so much.
किती जास्त सगळ्यांचा बॉन्ड झाला आणि मला विचारायचं, सेटवर कोणी जास्त तेवढा टाइमपास आणि प्रँकही केला एकमेकांसोबत?
मी सांगू तर प्रँक आणि प्रँकपेक्षा ना आम्ही खूप धमाल केली आम्ही सगळ्यांनीच. कारण की एकतर आम्ही एकाच म्हणजे वयोगटातले होत, आम्ही एकाच वयाचे होत. सो आमच्या आयडिया जुळतात, आमच्या धमाल मस्तीमध्ये एकत्र आम्ही मजा करू शकतोय. तर जी ऑफस्क्रीन आम्ही धमाल केली आहे ना, त्याच्यामुळेच आम्ही ऑनस्क्रीन कुठेतरी जी धमाल आहे ती दिसते आणि ती आम्ही करू शकलो. आणि बाकी आमचे किस्से किंवा सेटवरती झालेले, ऑफस्क्रीन झालेले हे तर भरपूरच आहेत. त्यात आम्हाला असं वाटतंय की अजिंक्यबरोबर आम्ही फार म्हणजे आम्ही तिघांनी फार शूट नाही केलं, ऋताने बऱ्यापैकी शूट केलं होतं. पण आम्ही ऑफस्क्रीन तरी आम्ही त्याला आमच्याबरोबर खेचायचो. आमचा आमचा प्रयत्न असायचा, रे चल रे चल रे, पण तो जरा हलकासा रिझर्वड आहे, तर तो हा हलकासा रिझर्वड आहे म्हणून ठीक आहे, पण आम्ही खूप धमाल केली आहे तसं.
तुमची अशी बॉईज आणि गर्ल्स अशी गँग नव्हती का, सगळे मिक्सअप होते?
नाही ना, असं
एकदम मिक्स, काही नाही.
बॉईज गर्लचा काही संबंधच नाही, आम्ही सगळेच.
आम्ही अल्टरनेट डे म्हणजे कधीतरी आम्ही सगळेजण रात्री पत्ते खेळायला कोणाच्या तरी एका रूममध्ये भेटायचो. आम्ही दिवसाभरात काय काय झालं, उद्या काय, असं सगळं. आम्ही असं काही बॉईज गर्ल्सचं काही नव्हतं. आम्ही खूप चांगले मित्र होतो.
ओके. अजिंक्य हा म्हणाला तसं की थोडासा रिझर्वड आहेस, पण ऋता आणि तुझी तर केमिस्ट्री ऑलरेडी माहिती आहे, ह्यांना जरा आपलंसं करायला वेळ लागला का तुला?
नाही, असं काही नाही. मुळात सीन्सच आमचे असे असायचे की ते बेस्ट फ्रेंड्स, खूप घट्ट मैत्री असलेले आणि everyone being maybe into the characters किंवा मेथड ॲक्टर्स किंवा असं काही. मुळात सीन्स आता ज्यानुसार ज्या दिवशी त्या चौघांचे सीन्स आहे, obviously they will spend the whole day. माझे सीन्स शुभांगीताई, शुभांगी लाटकर आणि ऋता यांच्यासोबत असायचे. आमचे कॉमन असे खूप कमी सीन्स होते, बट ऑफ स्क्रीन म्हणजे काय म्हणतात, ऑफ स्क्रीन आम्ही सेम हॉटेलमध्ये राहत होतो. सो आम्ही एक टाईमचं तरी खाणं सोबत करायचो किंवा जवळपास कुठे फिरायला जाणं किंवा अगदी सेंट्रल लंडनमध्ये एक्सपिरियन्स्ड वन्स आम्हाला नेऊन असं फिरवून वगैरे आणत होते. सो अशी खूप मजा आली. मी सोलो खूप फिरलो, हिंमत केली. पहिल्यांदा मुळात सोलोच इथून तिकडे गेलो, but they are very authentic, खरे आणि कामाला चोख असणारे आर्टिस्ट आहेत. सो आम्हाला खूप खूप प्रोफेशनल आणि खूप मजा आली.
वल्लरी, ह्या सगळ्यांमध्ये तू थोडीशी नवखी होतीस, कोणाशी जास्त जुळवायला तुला थोडी जास्त मेहनत घ्यावी लागली, जास्त एफर्ट्स घ्यावे लागले?
असं सगळं काहीच नाही. सॉरी टू से, बट हे मला आज पहिल्यांदा असं ऐकायला मिळते, ती नौखी होती, नौखी तसे अजिबात ना ती वागली ना कोणी तर.
नौकीच आहे ती, नौकी नवीनच आहे ती.
<laughs>
आमच्याशी असं सिनियर ज्युनियर सारखं राहायचं.
खरं सांगू की खोटं सांगू, सांग?
बघ आता जे जमेल ते सांग जरा, आम्ही प्रयत्न तरी करतो.
म्हणजे सुरुवातीला मला जरा त्रास झाला, मी नाही नाही म्हणणार.
अरे बापरे,
रॅगिंग केलं का यांनी तुझ्यावर, बुली केलं तुला?
आता ते मला नाही सांगता येणार सगळं, पण आता तू समज म्हणजे.
तिच्या बोलण्यावरून वाटतंय ती नौखी आहे.
तिने पहिल्या दिवशी रॅगिंग केलं हिचं, ऋताचं, बिचारीचं, बिचारीचं.
मुव्हिंग ऑन, मुव्हिंग ऑन, असं काही नाहीये. अशीच मैत्री झाली, म्हणजे मला काही वाटलंच नाही आणि थोडा त्रास दिला यांनी, मी नाही नाही म्हणणार, पण ठीक आहे.
पण ठीक आहे, तिने सांभाळून घेतलंय.
हो, नाही, आमच्यातली सगळ्यात गोड मुलगी जर कोण असेल तर ती वल्लरी आहे.
सारवासारव केली आहे तुम्ही सगळ्यांनी.
नाही नाही, सारवा सारव
वल्लरी सोबत
मला काय वाटतं आमच्यातली सगळ्यात कोणी कोण मुलगी असेल त्याची ऋता आहे असं तू म्हणणार आहेस.
खरं थोडी सांगायचंय. नाही, पण हो, आमच्यात मुली दोघी खूप समंजस आणि खूप गोड आहेत.
तुम्हाला ऑप्शनच नाही आहे बोलण्याशिवाय, कारण <laughs> ओके, माझ्याकडे एक छोटंसं सेगमेंट आहे. आता तुमची एवढी मैत्री घट्ट आहे तर मला तुम्हाला एकमेकांविषयी विचारायचं आहे.
येस.
सो जरा आता बघूया, जे तुम्ही शूटिंग एकत्र केलंय तर सेटवर जास्त झोपाळू व्यक्ती अशी कोण होती?
मी.
म्हणजे काय झालं, बिचारीने खूप शूट करत होती ती आणि आमच्यापेक्षा जास्त काम ती करत होती. आम्ही तर झोपायचो, आम्ही तर उलट झोपायचोच नाही, मी आणि ऋषी आम्ही सगळ्यात कमी झोपलोय.
सगळ्यात कमी झोपलो.
पण बिचारी खूप थकायची, काम करून थकायची. तर म्हणून मला तरी वाटतंय की हीच असेल.
ॲग्री आहात तुम्ही सगळ्यांना झोपाळू व्यक्ती?
ऋता, ऋता ती दमायची खूप.
आम्हाला
नाही, मी तर फक्त काम करतानाच बघितलंय तिला. एक आमचा कॅफेचा सीन होता ज्यामध्ये शुभांकर की ऋषी, I think, आणि तो झोपेतून उठायचं विसरला की काय असं वाटायला लागलं एका पॉइंट नंतर.
ऋषी झोपला होता आणि घोरत होता ना.
So तो इतका झोपला होता.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा
झोपेतून उठायचं विसरलं.
एक दिवस असा होता ज्या दिवशी मला चुकून झोप लागली आणि माझं काम संपलं होतं, हे पहिले सांगतो.
हा हा ऑफकोर्स, ऑब्व्हियसली, या.
माझं काम
बरं ठीक आहे, सेटवर टाइमपास कोणी जास्त केला?
अजिंक्य सगळ्यात जास्त टाइमपास करणारा अजिंक्य आहे. म्हणजे त्याच्यामुळे आम्हाला सीन्स करता नाही यायचे. नेहमी ओढू ओढू आम्हाला बाहेर, काय तुमची होती ना उडू उडू, तसं आम्हाला ओढू ओढू बाहेर बाहेर न्यायचं आम्हाला की अरे चला जरा जरा मजा करू, मस्ती करू, तिकडे बाहेर एवढी UK मधली लोक आहेत त्यांच्यावर फिरू.
एवढ्या पंच
तर मला हा तर हो तो, कारण की सोलो वगैरे भरपूर गेलेला त्यानंतर. सो मला असं वाटतंय की अजिंक्य असावा तो.
ॲग्री आहेस ना?
हे अजिबातच नाही. शुभांकर असेल most notorious and very happening person, की तो असल्यावर फक्त स्माइल करत राहील माणूस आणि सहज होऊन जाईल सीन, असा झोन आहे. सो या.
मला इतर लोक नट म्हणतात, तो मला नटोरियस म्हणतो.
वा वा.
शुभंकर काय आज ऐकत नाहीये. ओके, रिटेक कोणी जास्त घेतलेत?
I don't think कोणी घेतलं नाही.
DOP असतील. नाही नाही, म्हणजे त्यांना आमचं काम आवडलं नसेल किंवा काही म्हणून त्याच्यासाठी असेल, त्याच्यासाठी आम्हाला काम.
फोकस पुलर.
हा, फोकस पुलर, DOP नाही, फोकस पुलर, त्यांच्यामुळे कदाचित झालं असेल रिटेक.
ए गाईज, याच्यानंतर आम्हाला काम करायचं आहे.
पण हे जेन्युनली DOPचं काम म्हणजे कॅमेरा वर्क is fabulous या फिल्ममधलं. अमोल दादांनी खूप छान काम.
एक सीन किती वेळा केलाय असं काही आहे का किस्सा?
पण ते that was because खूप मुवमेंट्स होते, हे होते, त्यामुळे थंडीने वाट लागली.
आणि थंडी पण कधी कधी ना आउटडोअरच्या याला आम्ही खूप असं कुडकुडायचो कधी कधी.
थंडीमुळे डब केली नसती फिल्म तर आम्ही फक्त असंच बोललो असतो अख्खा वेळ.
हो, काय एका ह्याला तर आम्ही असं तर हा शॉर्ट्स आणि बनियनमध्ये होता आणि मला थंडी वाजते वाक्य बोला चला आता वगैरे असं झालं होतं.
म्हणजे हे ऍक्च्युली आम्ही त्या सीनमध्ये, म्हणजे सीनमध्ये वाक्य तर नव्हतं की मला थंडी वाजते, पण मी ऑलरेडी एवढी मला थंडी वाजत होती. आणि बरं तुम्हाला माहीत असेल की एक रिफ्लेक्टर म्हणून ते थर्माकॉल वगैरे वापरतात, तर तो ना रिफ्लेक्ट होण्यासाठी ना ते असं असं पुढे मागे करतात, त्याच्यामुळे वारा लागत होता. बरं मी हाफचड्डी घातली आहे, आम्ही आउटडोअर शूट करतोय संध्याकाळी लंडनमध्ये, मी हाफचड्डी घातली, त्यात तो असा वारा घालतोय. मी बोललो भाई थांब, तो जाऊ दे तोंड माझं, इकडे माझा चेहरा बदलत होता. सो ऍक्च्युली रंग बदलत होता माझा चेहऱ्याचा.
बापरे! बरं, 5 मिनिटात पोहोचतोय असं सांगून सेटवर कोण उशिरा आले शूटिंगसाठी?
आम्ही सगळे ऑन टाइम.
लंडनच्या शूट्समध्ये हे पॉसिबलच नाहीये कारण
पण मी एक किस्सा सांगू शकतो की आमचं एक शूट चाललं होतं आणि ऑनगोईंग शूटच्या मध्ये काय झालं की आम्हाला कळलं की एका लोकेशनवरती शूट होऊच नाही शकणार, ओके, तर आपण दुसरा सीन करूया. तर त्यासाठी ऋषी हवा होता, पण ऋषी तो सोर आहे, ऋषीचा ऑफ होता.
हो. <laughs> मला ऑफ होता. नाही काय झालं, मला ऑफ होता आणि आम्ही दोघं पहाटे 4:45ला घरी आलो होतो. घरी म्हणजे <laughs> हॉटेलवर आलो होतो. हा, आणि शुभंकर असं होतं की माझा त्याचा एक सीन नंतर तो फ्री आहे, मग मी ऑफ होतो. हे लोकेशनला गेले आणि मला 12:30 वाजता आमच्या स्पॉट दादा उठवायला आला आणि असं असं मी उठलो तर इथे स्पॉट दादा होते. मला 2 मिनिटं कळत नाही झालंय काय, आपण कुठे होतो. स्पॉट दादा म्हणले नाही नाही तुला फोन करा. मला 22 मिस्ड कॉल होते. आणि मग शुभंकरने मला सांगितलं असं असं काहीतरी बसचा काहीतरी त्या दिवशी, हा बस बंद पडली असं काहीतरी झालं, तर आम्हाला सीन शिफ्ट करायला लागला.
बस बस
तर मग मी तसाच गेलो आणि मला आठवते काय 2 दिवस मला ऑफ होता, माझी दाढी थोडी वाढली होती. तर आम्ही विंडसर कॅसलला शूट करत होतो, तर विंडसर कॅसलच्या लेफ्ट साईडला मी रस्त्यामध्ये बसून काकांनी दादाने माझी दाढी केली, रस्त्यात बसून ते हे करून माझी दाढी केली त्यांनी आणि मग मी टेक केला होता.
बापरे, बरेच किस्से आहेत तुमच्याकडे.
त्यांनी आपल्यावर राज्य केलं, आम्ही तिकडे त्यांच्यावर राज्य करत होतो, मांडीवर बसून दाढी वेडी.
ओके. शूटिंगच्या वेळी फोनवर सतत कोण असायचं?
नाही यार, मला नाही वाटत.
मी खरं सांगतो तर आम्ही सिरियसली, म्हणजे सिरियसली खूप जेन्युअन ऍक्टर्स आहेत सगळे. नाही, मी खूप सिरियसली म्हणतोय, कारण की काय आहे, जेव्हा काम करायचं आहे ना तेव्हा प्रॉपर काम आहे.
या या.
म्हणजे कट म्हटल्यानंतर आम्ही काही करत असू किंवा काय व्हॉटेवर, पण कामाच्या वेळेला काम ते झालं, त्यानंतर आपण किती दंगामस्ती करूया, कारण की शेवटी फिल्म शूट करायचे. आणि म्हणजे जर तुम्ही सिरियसली मजा केली ना, म्हणजे सिरियसनेस थोडा ठेवून तुम्ही काम केलं तर ते तसं दिसणारच आहे. बाकी वेळेला धमाल मस्ती चालू आहे.
बरं, दगाबाज कोण आहे की जे कुठल्याही गोष्टी कमिट केली आहे पण ती पूर्ण केली नाही?
मी
hruta
का hruta का
स्वतःच सांगते मी
काय खोटं बोलेल ती?
अरे काय पाय चला
काय केलं?
पार्टीला एका
सेंट्रल
हा, ओ हो, येस येस.
जेवायला आली नाही.
शेवट शेवटपर्यंत तिचं असं होतं, मी आता मी येणार आहे, मी येणार आहे, असं करत करत नाहीच जाणंच झालं नाही.
पॅकअप नंतर मला झोप आली आहे, मी आता दमले.
मला झोप आली.
नाही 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 नाही, ती गेली कुठेतरी, मला आठवतंय.
आणि मी तिकडे
एकटी गेलेली जेवायला एकदा नँडोज का कुठेतरी
हो, कुठेतरी तू गेली होतीस.
हार्डली
गेली ती
<laughs>
हार्डली.
एकटी.
आणि
करणे काहीतरी ऍक्टिंग करून काय?
नाही नाही, काय मी माझं माझं वेगळं चाललंय.
नाही नाही नाही, तू त्याला काहीतरी इशारा केलास.
अरे खरं काही नाही, माझं माझं वेगळं
नाही नाही, तो उरल्यापासून असं करतो.
कार्टियर टाईप दिसतोय.
चाललंय, माझं हे वेगळं चाललंय. तर नाही नाही, ते हे आहे, पण मध्ये मध्ये अजिंक्य आम्हाला पण सोडून गेलाय कधी कधी. मध्ये मध्ये तो त्याचे एक मी बोललो
हो,
हो हो, Ajinkya had a lot of plans.
ना थोडं रिझर्वड आहे.
हा,
He had a lot of plans. He
Without us.
नाही नाही, मी ऍक्च्युली
हो, विदाउट अस ऍक्च्युली.
चेहऱ्यावर पण काहीतरी वेगळं दिसत.
त्याला विचारा कुठल्या मैत्रिणीला वगैरे भेटायला गेला तो.
नाही नाही, मला मी सांगू मैत्रिणीचं सांगू, मी हॉटेलमध्ये राहायला आलो होतो माझा सिक्वेन्स संपल्यावर असं त्या.
अरे भाई चालू चालू कर ना.
ए नाही नाही नाही, ए बस काय, ए नाही नाही, नो नो नो. अरे जेन्युनली मला फर्स्ट ऑफ ऑल मला खूप आधार होता की hruta आहे ना फिल्ममध्ये, मी इथून जाईन, पोचेन जसा जसा तिथे त्याच्या.
म्हणजे आम्ही आमचं काही नाही.
नाही नाही, अरे मी ओळखत नव्हतो.
हो, तू मगाचपासून तेच म्हणतोय ना.
अरे थांब ना, it starts with that.
हो ना.
But then she had back to back तिचे शेड्यूल असे लावलेले होते, back to back, back to back scene. मला मध्ये मध्ये वेळ जेव्हा मिळत होता, I wanted to go. Shoot संपल्यावर नेक्स्ट मॉर्निंग माझं जर नसेल लवकर, जशी तशी माझी तिथली एक फ्रेंड, हे लोक नंतर खूपच चांगले फ्रेंड्स बनले, त्यांना विचारून इथून कसं त्या काय पिकाडिली सर्कल आणि कुठे कुठे वगैरे मी फिरत राहिलो. सो या that way थोडासा दगाबाज in a very sweet way. Yeah she
sweet
बरं, स्वीट वे, ठीक आहे. बरं, चिडचिड कोण जास्त करतं?
चिडचिड
मी करते.
Hruta.
पण अशी नाही,
माझ्या नाही नाही म्हणजे कामाच्या बाबतीत काही काही गोष्टी नाही झाल्या ते माझी होते.
सेटवर कोणाची दादागिरी जास्त चालायची?
नाही हो नाही, I don't director.
डिरेक्टरची आमच्या
नाही,
डिरेक्टर.
दादागिरी is not the word, पण ऑफकोर्स he use to.
तेवढं दादागिरी प्रोडक्शन मला तरी वाटते.
हा,
प्रोडक्शनची थोडी दादागिरी, कारण की लवकर करा सीन, लवकर करा, तुम्ही लेट नका येऊ वगैरे, पण ते करावी लागते त्यांना, नाहीतर आम्ही रमलो असतो.
सकाळी निघण्याच्या बाबतीत वगैरे थोडंसं असायची I think, सकाळी निघण्याच्या बाबतीत. हा
ऍक्च्युली दादागिरी हॉटेलवाल्यांची होती. आम्हाला ब्रेकफास्टच नीट द्यायचं नाही ते.
हो हो हो,
आणि एकदा गरम पाणी पण नव्हतं.
की नाही अंडी नाही देणार, <laughs> गरम पाणी नाही देणार.
हा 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 हा,
अरे <laughs> दादागिरी हॉटेलवाल्यांची होती.
तुम्ही जा
ते आमचे चेहरे बघून बंद केलं बहुतेक की रोज आते यार.
त्यांना कळलं हे जरा हावरट दिसत आहेत, आपण रोज ऑमलेट बनवायला गेलो तर आपण जरा
ऑमलेट बंद नाही देणार,
नंतर नंतर ते ओट्स पण नाही ठेवायचं रे.
हो, आणि मध पण नाही.
काही नाही ठेवायला लागले.
कंप्लेंट.
आमचं लक्ष कशावर असायचं, ब्रेकफास्ट काय मिळेल.
बरं, शेवटचा प्रश्न, इनोसंट कोण आहे? तुम्ही आता जिथे जेवढे आहात त्यांच्यापैकी इनोसंट कोण आहे आणि चॅप्टर कोण आहे?
इनोसंट इकडे, बाकी चॅप्टर सगळे त्या बाजूला.
मला असं वाटतं आमच्या
गाईज, इनोसेंट हा
सगळे ॲग्री, मेजॉरिटी.
सगळ्यांचा इनोसन्सचा chapter संपलाय, आता आम्ही त्याच्या पुढे गेलोय असं आम्ही पाचवी जण असं मला वाटतंय.
Vallari can be
कोणीच आमच्यातलं इनोसंट नाही, त्यातलं असेल तर थोडासा अजिंक्य आहे.
नाही नाही, वल्लरी, वल्लरी,
अजिंक्य, मी नाही आहे इनोसेंट वल्लरी.
हा वल्लरी, तुम्ही दोघं ठरवून
वल्लरी is
मला नाही वाटत ती इनोसंट.
घ्या.
काय इनोसंट आहे?
तिचं काय संबंध आहे इनोसन्सशी वगैरे?
काय मला इनोसंट वाटते वल्लरी, मे बी, या मे बी.
आणि तुला हा वाटतं, तुम्ही आता तुमचे दोघं ठरवून घ्या कोण इनोसंट आहे.
नाही, मला नाही वाटत इनोसेंट.
अच्छा,
सुटा त्यापेक्षा ना तुम्ही डाळ भात करा, आपण सुटूया.
मला मीच वाटते, मला त्याला मी वाटते आणि मला पण मीच वाटते.
तुमच्यात सुटूया ना आपण. आपण सुटूया डाळ भात. माझ्यासारखं जे करेल तो इनोसंट आहे. कर आपण सुटूया यांच्यामध्ये.
मी पण नाही. अच्छा.
हा, माझ्यासारखं जो करेल तो इनोसंट.
तिघात एक रे, तिघात एक.
तिघात एक कसं, मी ऑलरेडी नाही आहे.
अरे यार, ह्याच्यासारखं करेल तो.
हा,
1 2 3.
काय बोललो?
गाईज, मी पहिलंच म्हटलंय.
या ही इनोसंट ठरली आहे.
ही इनोसंट ठरली आणि चॅप्टर माझ्या मते तुम्ही सगळेच आहात असं मला वाटतंय ना? परफेक्ट आहे.
सगळे थोडा थोडा अंश आहे सगळ्यांमध्ये.
बरं, हीच तुमची मैत्री, हाच बॉन्ड माझ्या मते सिनेमातही छान दिसेल आणि या सिनेमाची आम्ही सगळेच जण वाट पाहतोय. Thank you so much मला इतका छान इंटरव्ह्यू दिलात त्यासाठी आणि खूप खूप शुभेच्छा.